राष्ट्रवादी काँग्रेसच्या अधिवेशनात दिलीप वळसे पाटलांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी स्वबळाचा नारा दिलाय. त्यामुळे महाविकास आघाडीनंतर महायुतीतही स्वबळाची चाचपणी होते का? लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर आता सर्वच राजकीय पक्षांना स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचे वेध लागले. मागच्या निवडणुकीत महाविकास आघाडी आणि महायुती म्हणून लढलेले पक्ष आणि नेते आता स्वबळाचा नारा देताना दिसतायत. भाजपनंतर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचंही 2 दिवसीय अधिवेशन शिर्डीत पार पडतंय. अधिवेशनासाठी शिर्डीत आलेल्या दिलीप वळसे पाटलांनी महापालिका निवडणुकांबाबत मोठं वक्तव्य केलंय. महायुतीतील पक्षांशी आघाडी झाली तर ठीक, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस स्वबळावर लढणार असं वळसे पाटलांनी म्हटलंय.
मग आमचा पक्ष किंवा सगळेच पक्ष आपली आपली रणनीती ठरवतील. परंतु जर झाली आघाडी तर ठीक, नाहीतर मग राष्ट्रवादी काँग्रेस स्वतःच्या बळावर लढायला तयार आहे.
वळसे पाटलांनी स्वबळाची तयारी दाखवली असली तरी प्रफुल्ल पटेल यांनी मात्र आमचे महायुतीसाठीच प्रयत्न असतील असं स्पष्ट केलंय. तर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनीही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला भाजप महायुती म्हणूनच सामोरं जाणार असल्याचं सांगितलंय.
लोकसभा आणि विधानसभा ही दोन मोठे निवडणूक असतात आणि त्यामध्ये युती करून लढणं हे आवश्यक असते. जे पुढच्या निवडणूक आहे तिथे जिथे शक्य आहे जरूर आम्ही प्रयत्न करू की तिन्ही पक्ष महायुती म्हणून लढेल आणि समजा एखाद्या वेळा नाही लढलो तर निवडणुकी झाल्यानंतरही महायुतीची बॉडी ज्या ज्या ठिकाणी आम्ही लढल्यानंतर बनवू शकतो त्याच्यासाठी नक्कीच आमचा प्रयत्नही राहील, पाठपुरावा राहील.
नाही, त्यांनी जरी स्वबळाचा नारा दिला असेल तरी आम्ही महायुतीचाच बोललो आहे. आम्ही हे म्हटलं आहे की ज्या ज्या ठिकाणी स्थानिक युनिट आमचा निर्णय करेल त्या ठिकाणी आम्ही महायुतीमध्येच लढू. दादांनी काय नारा दिला याच्याबद्दल मला माहिती नाही, त्यांच्या पक्षाचा निर्णय त्यांना करायचा अधिकार आहे, पण मात्र भारतीय जनता पार्टी आणि आमचा महायुतीमध्ये आम्ही समोर जाणार आहोत. ज्या ज्या ठिकाणी शक्य असेल त्या त्या ठिकाणी आम्ही महायुतीत लढणार आहोत.
राज्यातील महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून 2 वर्षापासून रखडल्या आहेत. या प्रकरणी सुप्रीम कोर्टात 21 जानेवारीला महत्त्वाची सुनावणी पार पडणार आहे. या सुनावणीत निकाल लागेल अशी अपेक्षा आहे. तसं झालं तर येत्या 2 ते 3 महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडतील असं Devendra Fadnavis आंनी भाजपच्या शिर्डीतील अधिवेशनात म्हटलं होतं.
येत्या काळामध्ये स्थानीय स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येणार आहेत, तर येत्या 3-4 महिन्यात या निवडणुका होतील. या निवडणुकांची तयारी देखील आपल्याला करायची आहे. आणि जसा महाविजय हा महायुतीने या ठिकाणी महाराष्ट्रात विधानसभेत मिळवला, तसाच महाविजय आपल्याला महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील मिळवायचा आहे. त्याकरता आपण सर्वांनी सज्ज राहावं.
दुसरीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही महायुतीचे मंत्री, खासदार, आमदार आणि पदाधिकाऱ्यांना महायुतीचा धर्म पाळण्याचा सल्ला दिलाय. चांगली प्रतिमा जपा, कसलाही बडेजाव करू नका, साधे राहा, मंत्रालयात अधिकाऱ्यांच्या बदल्यांच्या फायली घेऊन फिरू नका, एकत्र राहून काम करत महायुतीचा धर्म पाळून पुढे जा, असा सल्ला मोदींनी दिला होता. दरम्यान विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीत अजित पवार गटाला चांगलं यश मिळालंय. त्यामुळे निवडणुकीपूर्वी दादांकडून शरद पवारांकडे गेलेले नेते आता पुन्हा दादांकडे परतायला सुरुवात झाली. पदवीधरचे आमदार सतीश चव्हाण यांनी पुन्हा अजित पवार गटात प्रवेश केलाय.
5 वर्ष जिल्हा परिषद आहे, नगरपालिका आहेत, इतर निवडणुका आहेत आणि त्यामुळं आपण अजितदादांबरोबर गेलं पाहिजे म्हणून ते निर्णय घेतला. अजितदादांचे मी आभार व्यक्त करतो, तटकरे साहेबांचे आभार व्यक्त करतो. त्यांनी मोठ्या मनानं मला परत निलंबन मागे घेतलं. पक्षाच्या बाहेर तसा फक्त निलंबित केलं होतं मला, आज निलंबन परत घेतलं.
तर विधानसभेला पवार गटाचं काम केलेले रामराजे नाईक निंबाळकर आज शिर्डीतील अधिवेशनात हजर राहिले. त्यामुळे अजित पवार गटाचं वजन अजून वाढताना दिसतंय. अशावेळी वळसे पाटलांचा स्वबळाचा नारा ही महायुतीची रणनीती आहे की मग राजकीय मुत्सद्दी हे लवकरच स्पष्ट होईल. अक्षय मंकनीसह मनोज गाडेकर, TV9 Marathi, Shirdi.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.